ही मालमत्ता बघू शकता, मी एवढी गोळा केलेली आहे.
ही दोन पाहिजे का?
आता किती भेटले?
फूल आले आणि त्याच्या मागे काकडी तयार झाले.
हे ती बघ किती क्यूट आहे, एवढीशी.
क्यूट आहे छोटीशी.
मग ती मोठी होतं काय?
नंतर एवढी मोठी होते. परत इथे एक आले.
मित्रांनो, मी साक्षी, तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आता माझ्यासोबत माझा भाऊ सुमित आणि माझी मम्मी दोघीजणी आहेत. आणि आता आम्ही गणपती वगैरे झालेले आहेत आमच्या गावातले, 1.5 दिवसाचे आणि 5 दिवसाचे पण. तर आता आम्ही कलमामध्ये फटका मारायला जातो आहे, कारण की तिथे आईने भाज्या वगैरे लावल्या आणि जोरात पाऊस पण आला आणि एकच छत्री आहे आमच्याकडे आणि वाजलेत पण खूप. बघूया आईने कोणत्या कोणत्या भाज्या लावल्या स्पेशली. तिचा प्रवास भारी पडेल.
मोठी गेली दुसरी छत्री आणायला काय?
मग तुला काय आठवण नाही राहत?
मग मला आठवण नाही, गपच आता.
इथे भांडू नका रे, येऊ आपण वापस.
हा, स्वतःमध्ये राहून तुला काय पाऊस लागताय?
Special treatment deserve my phone.
हा, बरोबर आहे.
आता आम्ही छत्रीत आहोत आणि <laughs> माझा हात पण एवढा मोठा आहे. आणि
छत्री घेऊन येतेस का साक्षी जरा? हा, बाबा चावी ठेवून गेला असती.
मी पुढं बैल आलाय समोर म्हणून अर्ध्या रस्त्यात थांबलेत. गप ये सुमित, घाबरताय तरी काय तो.
इकडे साईडला या.
सी नेचर पावसाळ्यातला कोकणातला. हे बघ, घेतली ब्लॉगमध्ये घेतली हा तुला. हे बघ,
तो पण टाकशील बॉक्समध्ये घेतली.
हा बघ घेतलीस. हे बघ. हाय माझा ब्लॉग. फायनली पोचलेलो आहे आम्ही आमच्या कलबामध्ये. डायरेक्ट उन्हाळ्यानंतर आत्ता. काय करतेस काय? चला एंट्री.
अरे या.
आले आल्याच मोहगणीचा झाड. हा मोहगणी
कुठला?
हा, शेकट आहे
तो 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 बघ मागे मागे बघ.
तो काय.
हा बघ, हा ही बारीक खांडी झाडा होई का नाही? किती वर्ष लागतील दादाची?
उंच बघ केवढा झालाय.
1 लाखाची इन्व्हेस्टमेंट.
3 वर्ष बोलतात होत ना, मग 3 वर्ष झाली ना.
उंच बघ केवढा.
पण झाड नाही झाला बा. ए सगळ्यांना सुमित हावरेपणा करू नये. मग तू मध्येच येतेस का? पेरू पण दाखवून देत ना.
लय आले.
लय आलेत, छोटू आहेत ना अजून.
कुठे आहे? मोठावाला कुठे आहे?
कुठं?
इथून माझ्या डोळ्यासमोर बघ, पण कच्चा आहे.
हा लय लय लक्ष रे तुझा.
नाही
केवढूसा आहे तो.
कधी मोठं होत असतील ग? बघावं ते असंच असतं. गाईज आमचे पेरू बघू शकता, अजून छोटू आहेत, छोटू
हा वाट्याच्या मध्येच आहे बा.
जास्त येत पण नाही.
पेरू आहेत.
लोंग हा असं का खाली वाकला?
पाणी उडवला.
वा खाली का जात आहे?
पण ते एवढा मोठा झाला पण त्याला पेरू का नाही येत?
हे काय दिसत नाही तुला?
अरे येतात, खूप चांगले येतात. मळा बघू शकता आणि मळ्याचा रखवाला, हा मळ्याचा रखवाला आहे,
बुजगाव ना बोलतात त्याला मराठीमध्ये,
माहिती आहे मला. चला आता आईचा मळा जवळून जाऊन बघूया.
बुजगाव.
बघू शकता सुंदर
मिरची अजून झालेच नाही पावसामुळे ते सगळे.
हळदीच्या मिरच्या आहेत, पण तिथे मिरच्या पावसामुळे झाल्या नाहीत. ओव्हरफ्लो पाऊस आहे.
हे भेंडी झालेली आहे, ते आता आम्ही तोडणार आहोत.
साईडने भेंडी लावलेत काय? दोनच गोष्टी झाल्या बा. काकडी कुठे आहे?
पॉज कर ना 2 मिनिटं.
सापडतात आता छोटे छोटे आहेत, कारण पाऊस पडल्यामुळं त्यांची फुलं खाली गळून पडलेत.
दाखव मिरची छोटीशी.
आता ही छोटी नाही तर चांगले अर्धा अर्धा किलो मिरची भेटतं.
काय दोस्ताला भेटायला मला मिरची दिसली तेवढ्या आहे तिथं मिरच्या ह्या काय त्याला काढायच्या.
छोट्या आहेत त्या अजून नाही काढायच्या.
बोल तरी आपण आपल्या दोस्तला भेटूया.
हाय गाईस, साक्षीचा दोस्त.
हा माझा मित्र हाय.
हाय बुजगाव ना, साक्षी पण बुजगाव ना आणि तो पण बुजगाव ना. टॅलेंटेड जोडी.
मिरच्या आहेत हे बघ, छोट्या आहेत पण जवळून दाखवायला लागतं. दाखव मोबाईल, दाखव मिरच्या.
एकदम छोट्या आहेत कारण पाऊस पडला ना, बोल पाऊस पडला त्याच्यामुळे फुलं पकडत नाही, नाही तर मोठ्या होतात.
तुम्ही मिरच्या बघू शकता, ह्या बघा छोट्या छोट्या आहेत.
तुम्ही काठी आण इकडं, इकडं काकड्या बघ,
नाही भेटल्या.
ह्या इथं बघितलंस, ह्या इकडं इकडं
ह्या मिरच्या आहेत. पावसामुळे जास्त पाऊस येतो ना, म्हणून त्यांची फुलं असतात ना, ही फुलं असतात ना, ही फुलं आहेत ना, ती खराब होऊन जातात, मग त्याला मिरच्या येत नाही अति पावसामुळे.
दे काठी. तर हे हाय चिबूरचं आहे ताना.
आणि छोट्या आल्यात, मोठ्या व्हायला टाईम लागले. आहेत आले, ताईने मेहनत केली ना तशी, मग ते फुलं गळून चाललेत पावसामुळे. आणि बाजूला दिसतं ते भेंडी लावलेली आहे, त्याला मम्मीला भेटली त्या बघा भेंड्या. मग ती बघ भेंडी दिसताय तू,
हा माहिती आहे, मी ते जरा चिबूर बघते, चिबूर
काकडी बघ.
ही बघ भेंडी, भेंडी फ्राय.
काकडी चिबूर
पकड
काकडी भेटली दाखव.
पकड.
ही मम्मी काकडी शोधताय पण तिला भेटण आहे.
फुलंच नाही आले
ही मिरची काय करू मग? ठेवू तशी मिरची का घेऊ सोबत?
नको ती घेऊ, बारीक आहे.
मग नाही घेत, पण हातातले दोन.
त्या घे आता घरात.
भेंडा बघू शकता केवढा मोठा भेंडा आहे.
नाही पण भेंडी धड नाही, बघ कीड लागली त्याला,
आणि ही पण भेंडीच आहेत. आणि आपला दोस्त.
म्हणून ते
भेंडी येतेत ग बघ, किती किती भेंडी आलेत. बाबा येतात पण आणत नाही वाटतं त्यांना, का पडले नाही काय? शोपीसला झाडं लावले हो, तुम्हाला जर खायचीच नाही आहेत तर. हां गाईज, भेंडा बघू शकता आमच्या भेंड्याची साईज.
मुंबईला नाही तरी उपयोगाला येते.
भेंडी नेते तसं आता मुंबईला. भेंड्याची साईज बघू शकता आमच्या रानातल्या भेंड्याची साईज.
हे काय हळद लावलेत काय?
गाईज, हा लांबा भेंडा बघू शकता. <laughs> लांबा भेंडा. मम्मी हा की तुझ्याकडं लांबा भेंडा बघू शकता. हा भेंड्याचा फुल याला भेंडी येतात. इथे चवळीच्या आणि तुरीच्या शेंगा पण लावले, पण त्यांची आम्हाला जागा माहीत नाही. ज्यांनी लावले त्यालाच आता स्पेशली ब्लॉग बनवा इथे यायला लागेल.
हा घे हा
आमच्या आजीलाच घेऊन यायला लागेल इथे, तीच व्यवस्थित सांगेल सर्व.
साक्षी, हा घे हा हे शिराला.
कुठे घोसाळा
हा बघ आता तो तयार होत आहे.
दाखव इथं.
हा बघ, हा बघ, हा घोसाला लावलेला आहे.
मग तो कधीपर्यंत तयार होईल?
तो होईल गणपतीपर्यंत होईल, नंतर होईल 8-10 दिवसात तयार.
<laughs> गणपती जाऊ
ही आणि ही काकडी झालेली तयार, पण आम्हाला यायला उशीर झाला म्हणून ती सडून गेली बघ खाली दिसतात.
खराब झाले. बाबा इथे येतात, भेंडी बी खराब होतात बाबांच्या. मग लावले हो कशाला?
आणि ह्या चवलीच्या शेंगा, ह्या बघ, ह्या चवलीची शेंगा लावलेल्या आहेत.
कुठे आहेत मग? आल्या कधी येतात?
नाही, त्या नंतर येतील थोड्या दिवस, नोव्हेंबरमध्ये, ह्या ऑक्टोबरमध्ये.
किती तरी पण. अच्छा. आळूची भाजी, आळूवडी,
आलूवडी नाही, आलूची भाजी. आलूवडी अलग असतं, ती वेगळी असतं आणि ही आलूची भाजी.
काकडी.
जास्त काही झालेत नाही. ही पिवळी पिवळी फुलं लागलीत छोटी छोटी. हे बघा, छोटी छोटी फुलं आहेत. आत्ताशी काकडी होते चालू. हे बघ, हे बघ, पिवळी पिवळी फुलं लागलीत, त्याला काकडी आहे.
त्याला काकडी येईल.
थोडा वेळ आहे. ह्या वर्षी गणपती लवकर आहे, त्यामुळे आपण लवकर कोकणात आलो म्हणून आता घरी निघूया.
घरी.
त्याला आपल्या बाजूच्या काकांना भेटून येऊया. जायचा आले होते.
गाईज, तर आता आम्ही वापस एकदा येऊ आपल्या आजीला घेऊन, ती व्यवस्थित सांगेल, because तिचाच आहे हा मळा. आम्ही फक्त फेरफटका मारायला आलेलो, कारण मम्मी उद्या मुंबईला चालली, तिला बघायचा होता. मी अजून आहे 4-5 दिवस, तर मी तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. आणि भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.
बाय बाय माझ्या बुचकावण्या. नाही काय नाही नाही आहेत अजून.
किती एकच, अजून दोन आहेत तिथे बघ.
अभि इकडे एक आहे. हा ना रस्त्यात भीती वाटते रस्त्याची.
हा खूपच मोठा आहे.
हा बघ इथे एक भेटला. कवळे असेल ते चांगले लागत असतील ना? मोठे कुठे असेल?
एक खाली एक आहे तो बघ.
मिरच्या पण आहेत रे इथं.
हा मिरची पण कुट्टी पण मोठी आहे.
मोठी आहे ना घेऊ?
हा घे घे. हा
मोठ्या मोठ्याच घेता.
आणि तो एक मोठा भेंडा आहे बघ तिथं. तो बघ तिकडं बीच
थांब थांब, इधर भी मैंने भेंडा देखा है, इधर भी देखा है एक.
उधर नाही. काय बघ काकडी आता फूल आलंय, त्याच्या मागे काकडी तयार झाली.
हे ती बघ किती क्यूट आहे, एवढीशी.
क्यूट आहे छोटीशी.
मग ती मोठी होतं काय?
नंतर एवढी मोठी होते. परत इथे एक आले. ह्या वर्षी आपण लवकर आलो ना, त्याच्यामुळं झालेत नाही मिरची वगैरे. ही एक काकडी इथं तयार झाली. दिसली तुला?
मिरच्या बघ, मिरच्या मोठ्या आहेत तिथं.
बघ कुठे छोटे छोटेच आहेत लहान.
दाखव तुला, दाखव. या बघ, ह्या बघ किती मोठ्या मिरच्या आहेत. थांब आणतो. गाईस आमच्या मिरच्या बघू शकता किती मोठ्या. अशी मिरची झाली पाहिजे ना मम्मी. अरे आडवा बिडवा कसा पकडतोस मग? ब्लॉग कसं बनवतात? आमचं कॅम्प
तिथे तिथे पहा, तिथेच आहेत अजून.
नाही बघून आम्हाला बघा केवढी भाजी भेटलेली आहे, बघू शकता. याच्या खाली पण आहे अजून खूप
जास्त दिसणार नाही, असे पसरलेच ना ताटात.
खूप दिसेल ना.
6 महिन्याचं.
बोल
हळदीचं झाड आहे आणि त्याला आता फुलं आलेत आणि हलकुंड खाली येतात, जमिनीच्या खाली येतात. आणि हा काला भोपळा आहे बघ, हा बघ
पुढं का हो.
गोरा भोपळा कुठे आहे?
काळा भोपळा आहे, त्याला कद्दू पण बोलतात.
कद्दू.
गाईस तर आता खूप रात्र पण झाली आहे, म्हणजे संध्याकाळ व्हायला आली.
7 वाजले.
7 वाजलेत, म्हणजे काळोख झालाय खूप. पावसाळ्यातला माहिती ना काळोखच होतं. तर बाबा आम्हाला मध्ये मध्ये कुक्याऱ्या पण मारताय. ऐकायला येतात काय? कुठं येतात सुमित? ऐकाय
भये.
आल्या आल्या आल्या.
お前はもう死んでる。
काळोख बघू शकता आणि हाच रस्ता. Our destiny is here after all. बाबाच देतात, आवाजच देतात बाबा. हा बाबा येतोय येतोय.
お前はもう死んでる。
किती वाजलं?
गाईस पाऊस किती जोरात आलाय माहितीये का? तुम्ही पाण्यात जाऊन टाकताय.
हा का मला भिजवतेस?
सॉरी सॉरी. आणि इकडे बघू शकता, इकडे बघू शकता तिघे एका छत्रीत आहेत आणि काळोख फुल काळोख टॉर्च लावले म्हणून.
अरे खाली पण.
आणि खालचा रस्ता बी बघायचा आहे. चला चला ब्लॉग एंड एंड मत मारी.
त्याची ह्या बाजूला फिरवले माझे.